नवरात्र उत्सवानिमित्तानं झेंडूच्या फुलांना मोठ्या प्रमाणामध्ये मागणी वाढली आहे. त्यामुळे झेंडूच्या फुलांचे बाजारभाव सुद्धा वाढलेत आणि दुसरीकडे मात्र सततच्या पावसामुळे झेंडूच्या फुलावर रोगाचा प्रादुर्भाव वाढून फुलं सडून शेतामध्ये खराब झाली आहेत. त्यामुळे बाजारभाव वाढून सुद्धा शेतकऱ्यांना पाहिजे तसा फायदा होताना दिसत नाहीये. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
सध्या नवरात्र उत्सव सुरू झाला असून झेंडूच्या फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली. सध्या बाजारभाव झेंडूचे चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळतात. झेंडूच्या फुलांना सध्या 80 ते 100 रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव मिळत आहे. मात्र गेली काही दिवस पडणाऱ्या सततच्या पावसामुळे झेंडूची फुले कुठेतरी शेतातच खराब झाल्याने परिणामी बाजारभाव वाढून सुद्धा शेतकऱ्यांना पाहिजे तो फायदा होताना दिसत नाही. सध्या आपण झेंडूच्या शेतात आले, आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांना झेंडूच्या फुलांची तोडणी केली जात आहे. मात्र सध्या बाजारभाव जरी वाढले असले तरी बागाही खराब झालेली आहे. आपण जर पाहिलं तर फुले मोठ्या प्रमाणात खराब झालेली आहे. झेंडूच्या फुलांवरती जर आपण पाहिलं तर करपासारखा रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. बाजारभाव वाढून सुद्धा शेतकऱ्यांना फायदा होतो की नाही, आपण शेतकऱ्यांसोबतच बोलणार आहोत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
आता सध्या पावसामुळे अख्ख्या बागावर करपा गेलेला आहे. त्याच्यामुळं आता बाजार वाढून सुद्धा आमचा काही फायदा नाही. त्याच्यामुळे शेतात सगळे म्हणजे नुकसानच आहे ही सगळी एक प्रकारचे.
आता बाग कधीपर्यंत टिकला असता तसा?
मग दिवाळीपर्यंत टिकला असता, पण त्याच्यामुळं आता करपा गेल्यामुळं आता काहीच होऊ शकत नाही. आता उपटावं लागेल.
नक्कीच दिवाळीपर्यंत ही बाग चालेल असा अंदाज शेतकऱ्यांना होता. मात्र यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि कुठेतरी पावसामुळे झेंडूच्या बागा लवकर खराब झाल्याने बाजारभाव वाढून सुद्धा शेतकऱ्यांच्या या ठिकाणी आपल्याला नुकसान होतानाच पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
Zee 24 Taas.